Surya Varta news.
Topper क्लासेसच्या नावाने खाजगी क्लासेस शिकवणी वर्ग घेणाऱ्या एका नराधम शिक्षकाने 10 वर्षीय विद्यार्थिनीवर बलात्कार करून शिक्षकी पेशाला काळीमा फासलाय. घटना उघडकीस आल्यानं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान संतप्त नागरिकांनी नराधमाला बेदम चोप दिल्यानं तो जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार वाळूज महानगरातील रांजणगाव शेणपुंजी येथील नर्सरी कॉलनीत सुभाष जाधव या शिक्षकाचे गेल्या 1.5 वर्षापासून टॉप क्लासेस नावाने खाजगी शिकवणी वर्ग सुरू केले. या खाजगी शिकवणी वर्गात नर्सरी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना ICSE, BCSE, test board, semi Marathi आदी कोर्सची शिकवणी घेतली जात होती. या टॉपर नावाच्या क्लासेसमध्ये 3 खाजगी शिक्षक शिकवणी घेण्याचं काम करत होते. त्यातील सुभाष जाधव याने इयत्ता चौथी वर्गात शिकणाऱ्या 10 वर्षीय विद्यार्थिनीला अश्लील व्हिडिओ दाखवून बाथरूममध्ये नेऊन बलात्कार केलाय. तसेच या घटनेची वाच्यता पालक वर्गाला नातेवाईकांकडे केल्यास तुझ्यासोबत तुझ्या घरच्यांचे तुकडे करीन अशी धमकीही या खाजगी शिक्षकाने विद्यार्थिनीला दिली. या घटनेमुळे परिसरात जमावाने शिक्षकाला पकडून चांगलाच चोप दिलाय. या प्रकरणी MIDC Waluj police ठाण्यात सुभाष जाधव या खाजगी शिक्षकावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Suryavarta news, Mahendra Tupe, Waluj महानगर प्रतिनिधी.
दीपक बडे. आज रांजणगाव शेणपुंजी परिसरामध्ये एक जोडपं, परप्रांतीय जोडपं गेल्या 18 वर्षापासून वास्तव्य करते, आपली उपजीविका भागवते आणि त्यांची 11 वर्षाची मुलगी एका प्रायव्हेट टॉपर क्लासेस नावाच्या क्लासेसमध्ये एज्युकेशन घेते चौथीच्या वर्गामध्ये आणि चौथीच्या वर्गातल्या या मुलीवरती अमानुषपणे बलात्कार झाला आहे. तर ही घटना मागच्या 3 दिवसापूर्वी एकदा घडली आणि काल एकदा घडली. मुलगी क्लासेसला जात नव्हती, तर पालकांनी विचारलं का जात नाही, तर तिने हा घडलेला प्रकार सगळा सांगितला आणि अगदी सुभाष जाधव नावाचा हा टॉपर क्लासेस असलेल्या या क्लासेसचं नाव आहे टॉपर क्लासेस, तर त्या शिक्षकानं हा बलात्कार केला आहे. 45 वर्षाच्या वय असलेला हा शिक्षक आहे. इतका अमानुष माणुसकीला काळीमा फासणारी घटना या परिसरात घडली. खरं सांगायचं म्हटलं तर सर्व शिक्षकांचं चारित्र्य पडताळणी करून आणि ग्रामपंचायतची NOC घेतल्याशिवाय त्यांनी कुठेही प्रायव्हेट क्लासेस चालू करू नयेत. आणि ग्रामपंचायत म्हणून आम्ही या ठिकाणी आमचं ग्रामपंचायत रांजणगाव शेणपुंजी संपूर्ण संचालक मंडळ ग्रामसेवकासह आम्ही या सर्व क्लासेसवरती इथून पुढे तपासणी करणार आणि योग्य ती कारवाई करणार आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की या आरोपीवरती पोस्कोचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्याला कडकातली कडक कारवाई या ठिकाणी करण्यात यावी, अशी ही अमानुष घटना, याचा आम्ही जाहीर असा निषेध करतो.